श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, एखादी व्यक्ती आनंदात आहे याचा अर्थ असा नाही की त्याच्या आयुष्यात सर्व काही व्यवस्थित आहे. ती व्यक्ती आनंदी आहे कारण त्याचा जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन सकारात्मक आहे. आपल्या पाशी, आपल्या जवळ काही असो किंवा नसो, स्वामी समर्थ महाराजांचा, स्वामी समर्थ आईचा आशीर्वाद आपल्यावर सदैव असो, तरच आपले जीवन सुखाने आनंदाने भरून जाईल. स्वामी समर्थ महाराज, स्वामी समर्थ माऊली ज्या पण व्यक्तीच्या पाठीशी उभे राहतात त्या व्यक्तीला कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही आणि कोणत्याही गोष्टीची कमी पडत नाही. लोक खूप काही वाईट बोलतात, परंतु त्यांच्या गोष्टी मनाला लावून घ्यायच्या नाहीत. बोलणारे हे बोलतातच, आपण करणारे व्हायचं आहे आणि करून दाखवायचे. जग, दुनिया, लोक काय म्हणतील याकडे लक्ष नाही द्यायचे. स्वतःवर आणि आपल्या स्वामी महाराजांवर विश्वास ठेवायचा आणि आयुष्यात पुढे जायचे. प्रत्येक संकटावर मात करायची. ज्यावेळी आपलीच माणसे आपल्याला समजून घेत नाहीत त्यावेळी आपल्याला खूप त्रास होतो व दुःख देखील होते. पण आपण आपल्याला म्हणजेच स्वतःला समजवायचे की जसे ऋतू काळ बदलतो तशीच परिस्थितीनुसार माणसेही बदलतील. ते आपल्याला समजून घेतील. आपल्या आयुष्यात नक्कीच चांगले दिवस येतील, कारण हीच माणसे आपल्याला पुढे जाण्यासाठी त्यांचा भक्कम आधार देऊ लागतात. त्यामुळेच आपल्या जवळच्या माणसांवर, आपल्या प्रियजनांवर कधीही रागावू नका, त्यांचा कधीही द्वेष करू नका. आणि कोणत्याही अन्य कारणामुळे जर तुमच्या मनात राग आलाच तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे आपल्या अंतःकरणामध्ये, आपल्या मनामध्ये म्हणत राहा.
तुमच्या मनातील संपूर्ण राग शांत होऊन जाईल. किंवा आपल्या या यूट्यूब चॅनलवर स्वामी माऊलींचे प्रभावी मंत्र श्रवण करू शकता, ज्याने की आपले मन शांत होईल आणि विचलित होणार नाही आणि त्या मंत्राचा फायदा आपल्याला व आपल्या घरच्यांनाच होईल. स्वामी भक्तांनो, तुमच्यावरील अडीअडचणी दूर होऊन जातील. तुमच्यावर येणाऱ्या सर्व संकटांपासून तुम्हाला मुक्ती मिळेल. तुम्ही स्वामींची उपासना करा, तुम्ही स्वामींचे नामस्मरण करा किंवा मंत्र जप जप करा किंवा या चॅनलवरील त्यांचे प्रभावी व शक्तिशाली मंत्र रोज श्रवण करा. आज आम्ही तुम्हाला आपल्या स्वामी माऊलींच्या प्रभावी, शक्तिशाली आणि चमत्कारी, सरळ व सोप्या मंत्राचा जप करून घेणार आहोत. तुम्हाला फक्त हा मंत्र पूर्ण शेवटपर्यंत एकशे आठ वेळा श्रवण करायचा आहे, म्हणजेच तुमचा जप पूर्ण होईल आणि स्वामींची कृपा तुमच्यावर अखंड होईल. या स्वामी मंत्राचे नामस्मरण करणे खूपच सोपे आहे. तुम्ही या मंत्राची उपासना मनोभावे आणि एकाग्रतेने करा. तुम्ही तुमच्या घरातील देवघरासमोर बसून हा मंत्र जप एकशे आठ वेळा श्रवण करा. त्याचबरोबर जमत असेल तर उच्चार सुद्धा करा. तुमच्या घरी देवघर नसेल तर एखाद्या शांत ठिकाणी रम्य वातावरणात तुम्ही हा मंत्र श्रवण करू शकता. तुम्हाला या मंत्राचा प्रभाव हा मंत्र श्रवण करायला सुरुवात केल्यावर आणि मंत्र संपत आल्यावर लगेच दिसून येईल. त्यासाठी तुम्हाला हा मंत्र पूर्ण एकशे आठ वेळा मन लावून श्रवण करावा लागेल. हा मंत्र जप श्रवण करण्या अगोदर आम्ही तुम्हाला असे सांगू इच्छितो की आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर या यूट्यूब चॅनलला म्हणजेच आपल्या अध्यात्मिक माहिती या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. भक्तांनो, स्वामी माऊलींवर विश्वास ठेवा.
ते आपल्या प्रत्येक संकटामध्ये आपल्या सोबतच असतात. आपल्याला फक्त त्यांचे मंत्र श्रवण करण्याची गरज आहे. त्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून या चॅनलवरील सर्व मंत्र एक वेळा नक्की श्रवण करा. स्वामी माऊली तुम्हाला साक्षात दर्शन देतील. चला तर स्वामी भक्तांनो, आपला जास्त वेळ न घेता मंत्र जपाला सुरुवात करूया. एक वेळा मंत्र सुरू केल्यानंतर मध्येच अर्धावट सोडू नका, नाहीतर या मंत्राचे फळ तुम्हाला मिळणार नाही. त्यासाठी तुम्ही हा मंत्र पूर्ण एकशे आठ वेळा श्रवण करा. चला तर मंत्राला सुरुवात करूया. मंत्र पुढील प्रमाणे आहे. ओम स्वामी आनंद रूपाय धनसंपत्ती दायकाय नमः. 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 ओम स्वामी आनंद रूपाय धनसंपत्तिदायकाय नमः। ॐ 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 स्वामी आनंद रूपाय धनसंपत्तिदायकाय ॐ स्वामी आनंद रूपाय धनसंपत्तिदायकाय नमः. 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 ॐ स्वामी आनंद.